राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आली. सर्व शेतकरी बांधवांच्या थेट बँक खात्यावरती डीबीटीच्या अंतर्गत पैसे पूर्ण वाटपाचा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. बघा आता हे पैसे कसे येणार, नेमके पैसे वाटपाला करताना सरकार कोणत्या जिल्ह्यात पैसे अगोदर टाकणार, कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात आधी देणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी देणार, याबाबतची माहिती आपण सविस्तर माहिती सांगण्याचं काम करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत लक्ष देऊन व्हिडिओ बघण्याचं काम करा, जेणेकरून तुम्हाला पण समजेल की नेमके आपल्या जिल्ह्यात कधी हप्ता मिळेल, तसेच आपल्या तालुक्यात सरकारकडून हा नेमके पैसे कधी जमा होतील. कारण की आता सरकार एका योजनेचे पैसे देणार नाही, तर तुमच्या खात्यावरती तीन ते चार योजनेचे पूर्णपणे टाकणार आहे. आता कोणत्या योजनेचे पैसे नेमकी कसे येतील, आज येतील की उद्या येतील, एकदम सविस्तरपणे माहिती देणार आहोत. त्यासाठी तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तर चला पाहूत संपूर्ण महत्त्वाचे अपडेट. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तसेच तुमच्या जिल्ह्याचं कमेंटमध्ये नक्की नाव कळवा, तर व्हिडिओला पण लाईक करा. तर चला पाहूया अपडेट. तर बघा या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट आली, महत्त्वाचे सरकारने निर्णय घेण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी बघा राज्य सरकारचं सांगणं काय आहे, इकडे कुणीही काळजी करू नका असं डायरेक्ट देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांसाठी मोठा निर्णय, वर्षाच्या सुरुवातीलाच बँक खात्यात येणार. होय, आता शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आणि चार मोठे निर्णय घेतलेले आहेत आणि चार योजनेच्या पैसे वाटपाला मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आता तुम्हाला माहीतच असेल की पैसे वाटपाच्या आधी कॅबिनेट बैठक किंवा मंत्रिमंडळ बैठक होत असते, त्या बैठकीमध्ये सरकार निर्णय घेत असतात. तर या वेळेस पण त्या बैठकीमध्ये चार असे मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. शेतकरी बांधवांसाठी खुशखबर या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेले आहेत. आता त्या यो वेगवेगळ्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. इकडे बघा मोठी घोषणा म्हणजे पीक विमा. आता पीक विम्याची प्रतीक्षा शेतकरी बांधवांची संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पीक विम्याविषयी असे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत की आता शेतकरी बांधवांना पीक विमा देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांना आजपासून पीक विम्याची रक्कम बत्तीस हजार रुपये या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दुसरा निर्णय म्हणजे नमो शेतकरी योजना दोन हजार रुपये या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती लवकरच जमा होणार आहेत.
त्यानंतर तिसरा निर्णय म्हणजे डबल अनुदान. डबल अनुदान या ठिकाणी शेतकरी बांधवांना दहा हजार रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अशी काही आनंदाची बातमी सरकारने आता सांगितलेली आहे. त्यानंतर चौथा निर्णय म्हणजे नुकसान भरपाई. नुकसान भरपाईचे सुद्धा आजपासून शेतकरी बांधवांना अठरा हजार रुपये हेक्टरी प्रमाणे खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे चार निर्णय घेण्यात आलेले होते. त्यामुळे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.